मित्रांनो नमस्कार मी स्वप्नील शिंदे आपल्याला घेऊन आलेलो आहे आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तर आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि हे माणूस तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की ह्या माणसानं आजपर्यंत किती कलिंगड कापलीत आणि किती टाळ्या वाजल्यात त्यांच्याबद्दल आपण नंतर बोलूयात तर सर्वांना एक सांगू इच्छितो आपण आज थंडीच्या काळामध्ये हा प्लॉट आणलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं पावसाळ्यात लागवडीत तर आमचे शेतकरी बंधू आहेत पवन पठारे ते आपल्याशी बोलतील सर तुमचं पूर्ण नाव गाव लागवडीची तारीख ती संपूर्ण सांगा माहिती नाव पवन शिवाजी पठारे राहणार तालुका जिल्हा अहिल्यानगर आणि आम्ही हे सहा ऑक्टोबरला सहा ऑक्टोबरला लागवड केली रोपांची लागवड केली आहे किती हजार रुपये होती वीस हजार रुपये वीस हजार रुपये होती आणि वीस हजार रोपांमध्ये तुम्हाला अपेक्षित किती माल निघणार म्हणजे आम्हाला अपेक्षित आम्ही तीन चार पाच वर्षापासून कलिंगडाची लागवड करतो पण आमच्या याच्यानुसार आमचं हे होतं की एव्हरेजली साठ पर्यंत निघावं पण पर आम्हाला ह्या सीड्स या कंपनीच्या ज्या व्हरायटीने आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ पंचाहतर ते ऐंशी टन आमचा वीस हजार रुपयाला माल म्हणजे निघलाय आज प्रत्यक्ष आम्ही काढलाय आणि अनुभवलाय आन आज डिसेंबर तारीख आहे समजा तर तुम्ही आज पाठीमागचा तर लागवडीच्या वेळेस पाऊस होता नंतर थंडी होती आणि नंतर धोकं पण पडलं होतं हो तर याच्यामध्ये प्रॅक्टिसेस करताना तुम्हाला काय अडचण आहे म्हणजे आता ही पूर्ण तुम्ही प्लॉट बघू शकता याच्यामध्ये तुम्ही आता मला तर ग्रीनरी पूर्ण दिसते आणि आंतरपीक घेतलं तुम्ही शक्यतो हो सर आम्ही हे डाळिंबाचं आंतरपीक म्हणजे डाळिंबाचं मुख्य पीक होतं आणि आंतरपीक पीक म्हणून हे कलिंगडचं घेतलं आणि त्याच्या त्यामध्ये की आम्हाला म्हणजे कोणताही रोग म्हणजे जो कलिंगडामध्ये मुख्य असतात ते भुरी डाऊनी मेंडू आणि करपा वगैरे किंवा विल्टिंग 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 सगळ्यात मेजरली स्ट्रेस मध्ये झाडं जाते आणि हा माल कटिंग करायचा तुम्हाला ज्यावेळेस कल्पना आली किंवा व्यापारी सर्चिंग मध्ये होते मग इथपर्यंत कसे पोहोचले हा व्यापारी सर्चिंग मध्ये होते जवळजवळ माझं पन्नास साठ व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट होतं पण मला सगळ्यात जास्त म्हणजे हे जे आहेत प्रकाश यांच्याशी म्हणजे फळांचा राजाचे यांच्याशी कॉन्टॅक्ट माझं द्वारे होत पण समोर समोर काही भेट झाली नव्हती पण या मालाच्या या मालाच्या अनुषंगाने त्यांना सांगितलं की क्वालिटी एक नंबर आहे आणि फोनवर जास्तीत जास्त मी फोन केलं त्यांना की या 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 तर ते त्यांनी शेवट आज आमच्या प्लॉटला व्हिजिट केली आणि डायरेक्ट सौदा करून आज पाच डिसेंबरला आमचा एक एका दिवशी सगळा माल उचलण्याची तयारी त्यांनी सगळ्यात दा, मग एक विशेष आहे की तुमचा माल किती पाच गाड्या असू दहा गाड्या असू आणि आता ते पुणे जिल्ह्यापुरते मर्यादित राहिलेले नाहीत महाराष्ट्रपुरते मर्यादित राहिले नाहीत पूर्ण ते आपलं जे शेजारचे जे राज्य आहेत कर्नाटक असेल आंध्र असेल किंवा एमपी असेल जे आसपासचे जेवढे गोवा असेल तिथंपर्यंत माल सगळीकडे देतात आणि तिथला माल कलेक्ट करतात दिल्लीपर्यंत माल जातो एक्सपोर्ट होतो आज आता तुम्ही आपल्याशी प्रकाशित भुजबळ बोलतील फळांचा राजा म्हणून की ते माल एक्सपोर्टबद्दल आपल्याला बोलतील आणि हे व्हरायटी एक्सपोर्टला चालेल का बाबा त्यांनी पहिल्यांदा आता हे व्हरायटीला हात घातलेला आहे तर सर बोला नमस्कार शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो मालाची साईज बघा एवढी मालाची आता ह्या पिरियडला तर एवढी साईज होत नाही चार किलो साडेचार किलो आम्ही आता ऑल ओवर रोज फिरतो ना एवढी माला साईज होत नाही हा माल जॉन्सन व्हरायटी आहे पण मालाची साईज आहे दोन किलोचं फळ नाही आहे त्याच्यात पाच सहा सात आठ किलोपर्यंत साईज दिली आणि सगळ्यात महत्वाचं याला वेल्टिंग नाही आणि इतका फुल पाला असल्यामुळं मालाला पावडर पण फुल आहे नॅचरली पावडर नॅचरली पावडर आहे आणि आता हा माल आम्ही केरळला भरला आहे एवढा लांब माल जाणार आहे तरी एकदम दूरच्या वाहतुकीसाठी सुद्धा एकदम एकदम चनक म्हणजे क्वालिटी एकदम बेस्ट आणि जॉन्सन व्हरायटी एकदम बेस्ट आहे आता आपण जे बघतोय ना प्रज्ञा सिरसेन एक्सपोर्ट तर विषय ही बीएनएसएल कंपनी आता थोडस बोलतो की पूर्ण कंपनी ही बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट करते इथं कटलं कर जास्त एम्प्लॉय महाराष्ट्र मध्ये त्यांचे एक्सपोर्ट करत असल्यामुळे त्यांची आयएनडी वगैरे स्ट्रॉंग आहे जे लोकांची डिमांड आहे जसं लोकांना लागतं तर इंडियामध्ये सुद्धा बाबा लाँग डिस्टन्स मार्केट आहे आपल्याला ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी अजून एवढी भारी नाही की बाबा लगेच दोन दिवसात माल जाईल तीन तीन चार चार दिवस माल किपिंग क्वालिटी त्याची टिकली पाहिजे आणि तिथं गेल्यानंतर दोन दिवस माल चालला पाहिजे म्हणून ही जी सालीची कातडी जाड आहे थोडीशी पावडर कोटिंग जास्त आहे जरी माल दिवस दिवस खोळांबला खराब झाला तर याच्यामध्ये